नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आजच्या ब्लॉगची सुरुवात बघा सकाळ सकाळीच केलेली आहे आणि आज आहे शनिवार, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे सांगोला. थोडंसं काम आहे, त्याबरोबरच मी कुठे कुठे जाईन ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया. आम्ही आलोय बघा आता अन्विताच्या शाळेमध्ये. हे बघा ही अन्वीची शाळा. आणि इथं आता स्नेहसंमेलन आहे ना, वार्षिक स्नेहसंमेलन, त्यामुळे मुलांची ना डान्स प्रॅक्टिस चालू आहे.
ये न्याला.
आणि अजून शाळा सुटायची होती, त्यामुळे मी बाहेरच थांबले होते. तर बघा अन्विताचं लक्ष समोर आहे आणि मी इकडे बाजूला उभी आहे. तर तिच्या फ्रेंड्सने सांगितलं की ती लगेच पळत आमच्याकडे आली. मी सांगोलमध्ये आलोय बरं का. सांगोलमध्ये एक नवीन हॉटेल झाले, तर आम्ही त्या ठिकाणी आलोय. तर बघा म्हणलं तितकी तिथली टेस्ट कशी आहे ती. आता सध्या आम्ही म्हैसूर मसाला डोसा ऑर्डर केलाय, आता पिझ्झा पण ऑर्डर केलाय, ते आल्यावर तुम्हाला दाखवतो आणि नक्की सांगतो की टेस्ट कशी आहे. तुम्ही जर सांगोला तालुक्यातले असाल तर नक्की इथे या.
मम्मी काय नाही
तुला ना डोसे आणले,
मला पिझ्झा पाहिजे. मम्मी मला पैसे आहे. मम्मी मला पैसे काय आहे?
अरे हॅलो
काय लावलंय त्यांनी?
बस
चटणी आहे का?
या सगळे तुम्ही पिझ्झा खायला. दुपारी साडेतीन वाजता बघा आम्ही आलो सांगोलवरून. त्यानंतर थोडासा आराम केला, चहा वगैरे घेतला. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात. तर आता आम्हाला करायचा आहे स्वयंपाक. संध्याकाळचे सात वाजलेत. श्वेता काय बनवूया आज?
आज पहिले थोडं पाणीपुरी बनवूयात की.
चालतंय की बस की. आज स्वयंपाक करायच्या आधी आम्ही थोडीशी पाणीपुरी बनवणार आहे, कारण बरेच दिवस झालं आणि घरात बनवल्यावरती सगळ्यांना पण खायला मिळते, म्हणून आज आम्ही घरीच बनवणार आहे. आणि त्यानंतर आज आम्ही स्वयंपाकामध्ये हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. बघा आता थंडीमध्ये सगळीकडे आलेली असेल आणि खूप छान लागते हरभऱ्याची भाजी खायला. तर आम्ही कशी बनवते ते तुम्हाला नक्की दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अरे तुला काय खायचं?
पाणीपुरी.
सगळ्यांना या म्हणा पाणीपुरी खायला.
सगळ्यांनी या पाणीपुरी खायला.
खरा म्हणलं
पाणीपुरी खायला पुढे.
भाऊजींना दाखवलं.
काय तर नावं ठेवले असतील.
हम्म. अहो नाही, पिल्याला बघून लय हसले त्यांनी, कसलं बोलायला हे.
कुट कुट.
कुठलं बघितलं ग?
पहिला.
एकदम पहिले
हम्म.
पप्पा.
एक तर vlog टाकलाय. म्हणलं इथं दे की त्यांना सगळेच दे.
काय आहे व? हाय. अगं मम्मी, टाक नाही आणि
टाकले की आता.
शेव टाकायचे तर टाकले,
टाकली.
टाकले, सगळ्यात टाकले.
तुम्ही पण टाकले. माझं कुठलं हे आहे का?
हम्म.
टाकलंय का? थांब, दिदूच्यात ही टाकाय पाहिजे.
ए अरे ये रे,
तिखट पाणी
हम्म, बघू थेंब थेंब टाकले.
ती
टाकले की ग, सगळं टाकले बाळा.
खावा खावा आता खायला
पिल्या राहिला की
असं खाल्लंय त्यांना, त्यांना खाऊनच आलं. आता कुठलं खातात नको.
आधी तू
छान आहे का?
एकदम मस्त आहे. म्हणजे माझ्या मम्माने छान बनवली.
हम्म.
बाय.
म्हणते
या सगळे पाणीपुरी खायला. बस करा.
या, बाय, टाटा.
पिल्याला म्हण.
आता आमचा छान असा पाणीपुरीचा बेत झालेला आहे. आता आम्ही करणार आहे हरभऱ्याची भाजी आहे बघा. इथं अशी निवडून घेतली आणि इथं कढईत तेल तापत ठेवले. आता श्वेता करते भाजी. तेलात डायरेक्ट असा थोडा ठेचलेला लसूण घातलाय. काय काय जण मिरची पण घालतात, पण कसं आमच्यात लहान मुलं असल्यामुळे ना आम्ही घालत नाही, तर तुम्ही जर घालू शकता. त्यानंतर डायरेक्ट. आणि विशेष म्हणजे ना ही भाजी अजिबात धुवायची नाही. जर धुतली तर ह्याची चव जाते सगळं असं म्हणते, त्यामुळे ही भाजी अजिबात धुवायची नाही. बाजारात आणली की ती स्वच्छ नीट करायची आणि लगेच करायची.
अशी तेलावर छान अशी परतून घ्यायची. आता ही सुरुवातीला एवढी दिसते आणि नंतर मग शिजून थोडी कमी होते, त्यामुळे लगेच यात पण मीठ घालायचं नाही, थोड्या वेळाने घालायचं. त्यामुळे आपल्याला भाजीचा अंदाज कळतोय आणि मग आपण <clears throat> व्यवस्थित मीठ टाकलं. यामध्ये आम्ही घातली भिजवलेली मटकीची डाळ. तुम्ही हरभऱ्याची, तुरीची किंवा तुम्हाला जी आवडेल ती डाळ घालू शकताय. आम्ही शक्यतो अशा सुक्या भाजीला मटकीची डाळ वापरतो. लगेच घालायचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट घातलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण शक्यतो असा थोडा थोडा मोठा असलेला कूट घालायचा, म्हणजे खायला छान लागते. आणि पुन्हा छान सगळं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी कोणाला आवडत नाही असं नाही बरं का. थंडीच्या दिवसांमध्ये फक्त दोनच महिने ही भाजी आलेली असते आणि खूप छान लागते खायला, भाकरीबरोबर, चपातीबरोबर. आणि थोडासा पाण्याचा त्यावरती शिं पाण्याचा थोडासा शिंतोडा मारायचा. त्यामुळे फक्त भाजी आपल्याला ओलसर करून घ्यायची, अजिबात धुवायची नाही, त्यामुळे ती आपली एकसारखी होते. मीठ तेवढं सगळ्यात शेवटी घालतोय बघा, कारण भाजी अशी थोडीशी कमी होते ना शिजून, मग आपल्याला मिठाचा अंदाज पण कळतोय. आता आपण चवीनुसार यात मीठ घातले आणि झालं छान असं फक्त परतायचं आणि पाच मिनिटं शिजवायचं. एकदम अशा सोप्या पद्धतीने ही भाजी तयार करून होते. ह्याच्यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही, अशीच पाच मिनिटं ठेवायची आणि त्यानंतर मग लगेच गॅस बंद करायचा. तर आता ही भाजी मी तुम्हाला तयार झाल्यावर दाखवते.
तर बघा, अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तयार होणारी हरभऱ्याची भाजी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आम्ही अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने मिठाची भाजी करतो. तुम्ही यामध्ये मिरची किंवा कोणतीही वेगळी डाळ घालू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आपले छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.